Sangli जिल्ह्यातील शिराळा तालुक्याच्या पश्चिमेस वसलेलं गुढे-पाचगणी पठार सध्या पर्यटकांचं नवं आकर्षण ठरत आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानालगत असलेल्या या हिरव्यागार रानात निसर्गाने मुक्त हस्ते उधळण केली असून हे ठिकाण मिनी महाबळेश्वर म्हणून नावारूपाला येऊ लागलं आहे. उंचच उंच पर्वतरांगा, नागमोडी वळणांची वाट, उंचावरून कोसळणारे धबधबे, ढगांमध्ये फिरणाऱ्या पवनचक्क्या आणि शीतल वाऱ्याने भारावलेलं हवामान या साऱ्या सौंदर्याचा अनुभव गुढे-पाचगणी पठारावर आल्याशिवाय मिळत नाही. या निसर्गसंपन्न ठिकाणी सध्या रानफुलांचा बहर, औषधी वनस्पतींची झुळूक आणि हरित वनराई पर्यटकांना आकर्षित करत आहे. गुढे-पाचगणी पठार गाठण्यासाठी दोन घाटमार्ग आहेत. रांजणवाडी सावंतवाडी मार्गे पूर्वेकडे तर भातेवाडी येसलेवाडी मार्गे पश्चिमेकडून. या दोन्ही मार्गावर प्रवास करताना झोंबणारा वारा आणि निसर्ग सौंदर्याने भरलेली दृश्य मन मोहून टाकतात. तथापि या ठिकाणी आवश्यक पर्यटन सुविधा नसल्यामुळे पर्यटक नाराज होत असून पर्यटन विकास महामंडळाने या ठिकाणी लक्ष घालण्याची गरज स्थानिकांकडून व्यक्त केली जात आहे. योग्य नियोजन, पायाभूत सुविधा आणि प्रचार झाला तर हे ठिकाण चांदोलीच्या वैभवात भर घालणारे ठरेल आणि स्थानिकांना रोजगाराचे साधन मिळवून देईल.
नमस्ते. सांगली जिल्ह्यातील अ, चांदोली धरण, चांदोली अभयारण्य हे आपल्या सर्वांच्याच पर्यटनाचे ठिकाणे आहे. परंतु गुढे-पाचगणी हे ठिकाण पर्यटकांना माहिती नाही आहे. आज वीकेंड असल्यामुळे बरेच पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनाच निसर्गाचा आनंद घेता येतो. या ठिकाणी थोड्या अजून सोयीसुविधा झाल्यास पर्यटक अजून खूपच आनंदी आणि उत्साही राहतील. असे हे एक अ, आपलं गुढे-पाचगणी, सांगली जिल्ह्यामधील गुढे-पाचगणी ठिकाण आहे. त्यामध्ये अ, सर्वच पर्यटक इथे येऊन आनंद घेतात. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे गुढे-पाचगणी अ, ठिकाण अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात आहे. सर्वांनी आता बघावा.
चांदोलीवर निसर्गानं मुक्त हस्ताने उधळण केलेली आहे. या ठिकाणचं सौंदर्य पाहिल्यानंतर याची प्रचिती येते. चांदोली धरण, चांदोली अभयारण्य ही या ठिकाणची प्रमुख पर्यटन स्थळ आहे. यातच आता गुढे-पाचगणी पठाराची भर पडली आहे. सध्या वातावरण खूप छान झालेलं आहे. आल्हाददायक असं या ठिकाणचं वातावरण आहे. उंच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे. त्यातून कोसळणारे छोटे मोठे धबधबे आहे. आकाशात अ, आकाशात खाली उतरलेले ढग आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी झालेली पर्यटकांची गर्दी, यामुळं इथलं वातावरण अत्यंत नयनरम्य आहे. इतकंच नाही तर ते डोळ्यात साठवून ठेवावं असं वाटतंय. मात्र कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा या ठिकाणी नाही. शासनानं जर विचार केला किंवा मनात आणलं तर या ठिकाणी खूप मोठा विकास या प- विभागाचा, भागाचा होऊ शकतो. या ठिकाणी मोठमोठे डोंगर आहेत, त्या डोंगरांमध्ये रोपवे होऊ शकतो. त्याचबरोबर उंच पठार आहे, त्यामुळे पॅराग्लायडिंग होऊ शकतं. त्याचबरोबर या ठिकाणी छोटे मोठे धबधबे आहेत, या ठिकाणी रस्ते केलेत आणि पर्यटक या धबधब्यापर्यंत पोहोचतील. या ठिकाणच्या अ, सौंदर्याचा आनंद लुटते. या ठिकाणी शेकडो एकर खाजगी मालकीची जमीन आहे. शासनानं जर उद्योगधंद्यांना चालना दिली तर इथं अ, उ- उद्योगधंदे वाढीस लागतील आणि बी या ठिकाणचे ग्रामस्थ जे आहे ते अ, कामानिमित्त मुंबईला आहे. तिथं जर व्यवसायाला चालना मिळाली तर त्याची भटकंती थांबेल. पर्यायानं या परिसराचा विकास खऱ्या अर्थानं गरज आहे ती पर्यटन विकास महामंडळानं याकडे लक्ष देऊन या भागाचा विकास करण्याची.